Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील आश्रमशाळा विद्यार्थ्यांप्रमाणे जिल्हा परिषद आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांना देखील शाळेचा मोह व शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी म्हणून विद्यार्थ्यांना शालेय दप्तर व आवश्यक शैक्षणिक साहित्य मिळावे यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुरगाण्याचे नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते रमेश थोरात यांनी एक दप्तर लाख मोलाचे हा उपक्रम राबविला आहे. या उपक्रमांतर्गत कळवण तालुक्यातील चिंचोरे, आंबुर्डी, बगुर्डी, जामशेत येथील जिल्हा परिषद शाळांमध्ये सर्व विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या, पुस्तके, पेन आदी शालेय साहित्याचे वाटप केले. आदिवासी आणि दुर्गम भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मागील 2 महिन्यांपासून एक दप्तर मोलाचे या शीर्षकाखाली सामाजिक बांधिलकी जपत हा उपक्रम सामाजिक कार्यकर्ते तथा सुरगाणा नगरपंचायतचे नगरसेवक रमेश थोरात यांनी हाती घेतला आहे. यावेळी मोहन चौधरी, गावातील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सदस्य, पालक यांच्या उपस्थितीत शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते रमेश थोरात यांचे आभार मानले आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
आनंद पाहण्यासाठी आम्ही सतत करत असतो आणि आपल्या भविष्याची पिढी हीच मुलं आहेत. म्हणजे आपला गाव किंवा तालुका, देश ह्या मुलांवरतीच अवलंबून आहे आणि हीच घडवणारी पिढी आहे आणि हाच पाया मजबूत करण्यासाठी आम्ही छोटासा असा प्रयत्न केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी तुम्ही आमचे हे पत्रकार बांधव, माझे सहकारी पोलीस पाटील, सरपंच, ग्रामस्थ, शिक्षक वर्ग सर्व आले, वेळ काढून थांबले, त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.